हो ना गणू दादा. परी जिलेबी आणली का? परी, कोल्हापूरला अशी पद्धत आहे. कल्पनाताई तुम्हाला मनापासून धन्यवाद. कोल्हापूरला अशी पद्धत आहे, सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट जिलेबीशिवाय साजराच होत नाही. हा, आता मुलगी माझी घेऊन येईल जिलेबी. हम्म. समाधान, स्वागत आहे तुझं. कसं आहे समाधान? झंडा ऊंचा रहे हमारा शान इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, तब हो मेरा पूर्ण हमारा झंडा ऊंचा रहे हमारा. आ काय बोलले ढास बघ. लाईक केले, धन्यवाद धन्यवाद कैलास भाऊ, समाधान दादा, सुनीता ताई. अरे समाधान, अर्चना ताईच्या घरी ते अं, हो का प्रशांत दादा, आमच्या दादांना जरा भेटून या. अगं तेच काल सांगितलं, काल मी तेच सांगत होते त्या प्रशांत दादाला, तेच सांगत होते. कैलास दादा. ओ देश मेरे. दम- समाधान दादा नमस्कार. अगं माझी नकट पोरग ग हे. हम्म, हो बघितले कम्युनिटी पोस्ट मावशी, समजलं मला. हा मग तेवढ्यासाठीच मी सांगितलं होतं रे तुला बघ म्हणून, तेवढ्यासाठीच सांगितलं होतं. कारण कसं आहे माहिती आहे का, एकामेकाला सांगितल्याशिवाय कळत नाही ना. हम्म, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला. अरे ठोंबिया असा जा की तिकडे धर. ओ देश मेरे. दत्ता भाऊ झाला का चहा नाश्ता? कायला दादा मी उशिराने जेवत असते, फक्त सकाळी आपला चहा झाला ना, आणि मी हर्बल लाईफ खाते ना, मग सकाळचं आपलं आफ्रेश पिते. काय बोलले? हे काय बोलले? फुटल की, फुटल की खेळणं तुझं फुटल की. हा फुटू दे का. कसं आहे माहिती का काय दादा, आपल्याला एका व्यक्ती अं, बाय मा माऊ झोपतो. ओके ओके ग, धन्यवाद धन्यवाद आल्याबद्दल. तात्या भाऊचा नाश्ता झाला का? कसं आहे माहिती का कायला दादा, अं, काय बोलत होते मी, अर्चना ताई, एखाद्या मा- व्यक्तीची आपल्याला सवय लागली का नाही, आणि ती व्यक्ती नाही दिसली का जरा आपल्याला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं असं. हम्म.
त्या अर्चना ताईची पण काही जिलेबी खाल्ली का मावशी? अगं मुलगी घेऊन येणार आहे माझी, माझी मुलगी घेऊन येणार आहे. ती पीक पाण्याचा कार्य पीक पाण्याचा कार्यक्रम हे तात्या भाऊ. कैला दादा झेंडा रोहनचं काम रोहन. हा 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 मी आत्ताच तिरंगा फडकून आलो. हा का? माझी मुलगी जिलेबी घेऊन येणार आहे. आता मुलगी आणती का जावं बाप्पा आणतेच कुणास ठाऊक. कोणतरी आणत तिकडं, आपण फक्त खायचं काम करायचं. होय का नाही? काय म्हणल्या? आपण फक्त जिलेबी खायची. कैला दादा मी भाषण करू का? करा की, करा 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 करा. देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला. अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले भारत स्वतंत्र होऊन. हा, भारताला स्वतंत्र मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. तेव्हापासून आपण बघ की मावशी. अगं बाई काय झालं रडायला? काय झालं रडायला? आपण अठ्ठ्याहत्तर वर्ष झालं आपण स्वतंत्र झालो. अठ्ठ्याहत्तर वर्षाचं असेल की कोणतरी आपलं. काय रे काय बोलले? अगं मुलगी घेऊन येणार माझी. काय ग्रुपमधील सर्व दादा ताई माझी काळजी घेतात त्याबद्दल सर्वांना हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. असं का बोलताय दादा तुम्ही? तात्या भाऊ तुम्ही असं का बोलताय हो? काळजी घेतात म्हणजे असं का बोलताय काय? मच्छर मच्छर काय सांगू तुम्हाला, हे मच्छर दिवसा चावतात आणि रात्री पण चावतात. थांबा मला गॅस बंद करायचा. थांबा.